मुलांनो, परीक्षा जवळ आली की पोटात खड्डा पडतो नाही का? एवढी भीती वाटते वेगवेगळ्या प्रकारची की काही विचारू नका. कितीही अभ्यास केलेला असेल तरी परीक्षा देण्याचा जो ताण मनावर येतो त्यामुळे खूप प्रेशर आपल्याला जाणवतं. चला तर मग हा ताण मेडिटेशनच्या माध्यमातून आपण काढून टाकूया. बरोबर ओळखलं, हे मेडिटेशन आहे परीक्षेची भीती जाण्याकरता. हे मेडिटेशन तुम्ही पूर्ण डोळे मिटून करायचं आहे. जेव्हापासून हे मेडिटेशन आता सुरू झालंय ते संपेपर्यंत डोळे मिटलेलेच ठेवायचे. एका जागी शांत बसायचे. आपण 7 चक्रांवर लक्ष केंद्रित करणार आहोत. शरीरातल्या 7 चक्रांवर लक्ष केंद्रित करणार आहोत आणि तिकडनं इहारा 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 असं 3 वेळा म्हणत नको असलेली नकारात्मक भावनिक ऊर्जा काढून टाकणार आहोत आणि अहिरा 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 3 वेळा म्हणत सकारात्मक भावनिक ऊर्जेचा स्वीकार करणार आहोत. आणि त्यामुळे परीक्षेला जाताना आपल्याला भीती वाटण्याचं प्रमाण कमी होईल, आपला आत्मविश्वास वाढेल. चला तर मग आधी मन एकाग्र करण्यासाठी आपण श्वासोश्वासावर लक्ष केंद्रित करूया. शांतपणे श्वास आत घ्या, श्वास बाहेर सोडा. श्वास आत घ्या, श्वास बाहेर सोडा. श्वास आत घ्या, श्वास बाहेर सोडा. मी तुम्हाला चक्राचं स्थान सांगणार आहे. समज ते तुमच्या लक्षात आलं नाही, काही शब्द निसटले, मध्ये झोप येते असं वाटलं, कंटाळा आला तरी सुद्धा थांबू नका. हे मेडिटेशन शेवटपर्यंत ऐका, तरच तुम्हाला 100% त्याचा फायदा दिसेल. पहिलं चक्र आहे मुलाधार चक्र. मुलाधार चक्र पाठीचा कणा संपल्यानंतरच्या जागेमध्ये असतं. हे मुलाधार चक्रा माझ्या मनातनं परीक्षेची भीती पूर्णपणे निघून जाण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून परीक्षेत मला पेपर नीट लिहिता येईल का ह्याची वाटणारी भीती, मी केलेला अभ्यास मला आठवेल का ह्याची वाटणारी भीती, पेपर पूर्ण करता येईल का ह्याची वाटणारी भीती, त्याच्यामुळे येणारी निराशा, त्यामुळे जाणवणारी असुरक्षितता, दडपण या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. तुझ्या ऊर्जेत मला पेपर व्यवस्थित लिहिता येणार हा विश्वास, शांतपणा, स्थिरता, मला सगळं आठवणार आहे हा विश्वास, एकाग्रता, इच्छाशक्ती या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. हे मुलाधार चक्रा, पेपर आनंदाने लिहिण्याकरता लागणारी मानसिक ताकद मला येण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून पेपर व्यवस्थित लिहिता येईल की नाही याबाबत वाटणारी भीती, त्यामुळे येणारं दडपण, जाणवणारी अस्वस्थता, मला सगळं आठवेल की नाही याबाबत वाटणारी भीती, निराशा, त्याचा येणारा ताण या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. तुझ्या ऊर्जेत मी व्यवस्थित पेपर लिहिणार आहे हा ठामपणा, मी पेपर पूर्ण करणार आहे ही इच्छाशक्ती, माझा पेपर पूर्ण होणारच आहे हा विश्वास, मला सगळं आठवणार आहे हा विश्वास, शांतता, स्थिरता या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. हे मुलाधार चक्रा, मला पेपर चांगला लिहिता येण्यासाठी लागणारी मानसिक ताकद येण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून मला अभ्यास केलेला आठवेल की नाही याबाबत वाटणारी भीती, अस्वस्थता, बेचैनी, स्वतःवरचा, स्वतःच्या क्षमतेवरचा अविश्वास, केलेला अभ्यास आपल्याला आठवेल की नाही याबाबत असणारी शंका, त्यामुळे येणारं दडपण या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. तुझ्या ऊर्जेत मला सगळं आठवणारे हा विश्वास, स्वतःच्या स्मरणशक्तीवरचा विश्वास, स्वतःच्या अभ्यासावरचा विश्वास, मला व्यवस्थित पेपर लिहिता येणारे हा विश्वास, ठामपणा, निर्णय क्षमता, एकाग्रता या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. आता आपण लक्ष केंद्रित करणार आहोत स्वाधिष्ठान चक्राकडे. बेंबीच्या खाली 2 इंचावर असणारं स्वाधिष्ठान चक्र. हे स्वाधिष्ठान चक्रा तुझ्या ऊर्जेमधून मला पेपर आनंदाने लिहिता येण्याकरता लागणारा आत्मविश्वास येण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून माझा स्वतःवरचा असलेला अविश्वास, मला पेपर लिहिता येईल की नाही याबद्दल असणारी शंका, स्वतःच्या क्षमतेवर असणारा संशय, त्यामुळे येणारं दडपण, वाटणारी भीती या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. तुझ्या ऊर्जेत मला पेपर लिहिता येणारे हा विश्वास, ठामपणा, एकाग्रता, सहजता, मी केलेला अभ्यास मला सगळा आठवणार आहे हा विश्वास, स्वतःच्या क्षमतेवरचा विश्वास या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. हे स्वाधिष्ठान चक्रा, मला पेपर पूर्णपणे शांतपणे लिहिता येण्याकरता लागणारी मानसिक ताकद येण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून मनामध्ये सतत जाणवणारी असुरक्षितता, अपयशाची वाटणारी भीती, पेपर पूर्ण लिहिता येईल की नाही याबाबतची भीती, मला सगळं आठवेल की नाही याबाबतची भीती, या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. तुझ्या ऊर्जेत मला सगळं आठवणारे हा विश्वास, ठामपणा, निर्णय क्षमता, स्वतःच्या स्मरणशक्तीवरचा विश्वास, जबरदस्त इच्छाशक्ती, या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. मला पेपर आनंदाने आणि आत्मविश्वासाने लिहिता येण्याकरता हे स्वाधिष्ठान चक्रा तुझ्या ऊर्जेमधून मला पेपर व्यवस्थित लिहिता येईल की नाही याबाबत वाटणारी भीती, मला प्रश्नांची उत्तरं आठवतील की नाही याबाबत वाटणारी भीती, मला उत्तरं व्यवस्थित शब्दात मांडता येतील की नाही याबाबत वाटणारी भीती, त्यामुळे आलेलं दडपण, जाणवणारी असुरक्षितता, या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. तुझ्या ऊर्जेत माझा स्वतःवरचा विश्वास, स्वतःच्या अभ्यासावरचा विश्वास, स्वतःच्या स्मरणशक्तीवरचा विश्वास, शांतता, स्थिरता, मी पेपर व्यवस्थित लिहिणार आहे हा समजूतदारपणा, या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. आता आपण लक्ष केंद्रित करूया मणिपूर चक्राकडे. छातीच्या खाली असणारं मणिपूर चक्र. हे मणिपूर चक्रा मला पेपर आनंदाने लिहिता येण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून मला उत्तरं व्यवस्थित आठवतील की नाही याबाबत वाटणारी भीती, मला व्यवस्थित शब्दामध्ये मांडता येतील की नाही उत्तरं याबाबत वाटणारी शंका, संशय, स्वतःच्या क्षमतेवरचा अविश्वास, त्यामुळे जाणवणारी अस्वस्थता, या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. तुझ्या ऊर्जेत मला व्यवस्थित लिहिता येणार आहे हा विश्वास, मला सगळं आठवणार आहे हा विश्वास, मी शांत आहे हा विश्वास, मला सगळं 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 व्यवस्थित शब्दात उत्तरं लिहिता येणार आहेत हा विश्वास, स्थिरता, स्वस्थता या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. मला परीक्षेचा पेपर आनंदाने लिहिता येण्याकरता लागणारा आत्मविश्वास येण्याकरता हे मणिपूर चक्रा तुझ्या ऊर्जेमधून मनामध्ये सतत जाणवणारी भीती, पेपर लिहिता येईल की नाही याबाबत वाटणारी भीती, उत्तर आठवतील की नाही याबाबत वाटणारी भीती, आई वडिलांकडून पेपर नीट लिही या वाक्याचा पण आलेला ताण, पेपर कठीण असेल तर काय याबाबत वाटणारी शंका, संशय, त्यामुळे जाणवणारी बेचैनी या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. तुझ्या ऊर्जेत मी व्यवस्थित पेपर लिहिणारे हा विश्वास, ठामपणा, निर्णय क्षमता, मला सगळं आठवणारे हा विश्वास, स्वतःच्या स्मरणशक्तीबद्दल जाणवणारा विश्वास, सहजता, शांतता या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. हे मणिपूर चक्रा, मला पेपरामध्ये सगळी उत्तरं व्यवस्थित लिहिता येण्याकरता लागणारा आत्मविश्वास येण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून सतत जाणवणारी अस्वस्थता, स्वतःच्या क्षमतेवरचा विश्वास, मला अभ्यास आठवेल की नाही याबाबत वाटणारी शंका की आयत्या वेळेला मी विसरेन ह्याची भीती, उत्तरं नीट लिहिता येतील की नाही ह्याची भीती, मी केलेला अभ्यास जो आहे त्याचेच प्रश्न येतील की नाही याबद्दल वाटणारी भीती, या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. तुझ्या ऊर्जेत मला सगळी उत्तरं व्यवस्थित लिहिता येणार आहे हा विश्वास, मला सगळी उत्तरं व्यवस्थित आठवणार आहेत हा विश्वास, ठामपणा, शांतता, स्थिरता, स्वतःच्या क्षमतेवरचा विश्वास या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. आपण आता लक्ष केंद्रित करूया अनाहत चक्राकडे.
अनाहत चक्र जे छातीच्या मध्यभागी असतं.
हे अनाहत चक्रा परीक्षेची सतत वाटणारी भीती कमी होण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून मला उत्तर आठवेल की नाही याची वाटणारी भीती, पेपर व्यवस्थित लिहिता येईल की नाही याबाबत वाटणारी भीती, पेपर पूर्ण होईल की नाही याबाबत वाटणारी भीती, अस्वस्थता, बेचैनी, दडपण या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. तुझ्या ऊर्जेत मला पेपर नीट लिहिता येणार आहे हा विश्वास, व्यवस्थित पेपर पूर्णपणे लिहिता येणार आहे हा विश्वास, मला सगळं आठवणार आहे हा विश्वास, ठामपणा, शांतता, स्थिरता या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. हे अनाहत चक्रा मला पेपर उत्तम प्रकारे लिहिता येण्याकरता लागणारी मानसिक ताकद येण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून पेपर व्यवस्थित लिहिता येईल की नाही याबाबत वाटणारी शंका, स्वतःच्या क्षमतेविषयी वाटणारा संभ्रम, अस्थिरता, अस्वस्थता, बेचैनी या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा.
तुझ्या ऊर्जेत स्वतःवरचा विश्वास, स्वतःच्या अभ्यासावरचा विश्वास, स्वतःच्या स्मरणशक्तीवरचा विश्वास, मला पेपर पूर्ण लिहिता येणारे हा ठामपणा, निर्णय क्षमता, सहजता, कुठलाही ताण न घेता आनंदाने पेपर लिहिण्याची वृत्ती, या भावनांची ऊर्जा पूर्णपणे भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. हे अनाहत चक्रा पेपर मला सोपा जाण्याकरता, संपूर्ण लिहिता येण्याकरता लागणारी मानसिकता मला येण्याकरता, पेपर लिहिता व्यवस्थित येईल की नाही याबाबत वाटणारी शंका, पेपरमध्ये पूर्ण व्यवस्थित अभ्यास लिहिता येईल की नाही याबाबत वाटणारी भीती, अस्वस्थता, बेचैनी, असुरक्षितता या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. तुझ्या ऊर्जेत मला पेपर व्यवस्थित लिहिता येईल हा विश्वास, मला सगळे उत्तरं आठवतील हा विश्वास, मी पेपर सहजपणे पूर्ण करणार आहे हा विश्वास, स्वतःच्या क्षमतेवरचा विश्वास, सहजता, आनंद या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. आता आपण लक्ष केंद्रित करूया गळ्याच्या मध्यभागी असणाऱ्या विशुद्धी चक्राकडे. हे विशुद्धी चक्रा मला पेपर सोपा जाण्याकरता, मला पेपर व्यवस्थित लिहिता येण्याकरता लागणारा आत्मविश्वास येण्याकरता, तुझ्या ऊर्जेमधून मला पेपर लिहिता येईल की नाही याबाबत वाटणारा अविश्वास, मला उत्तरं सगळी आठवतील की नाही याबाबत वाटणारी शंका, स्वतःच्या स्मरणशक्तीबद्दल वाटणारा संशय, त्यामुळे येणारं दडपण, वाटणारी भीती, जाणवणारी अस्वस्थता या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. तुझ्या ऊर्जेत मला पेपर लिहिता येणारच आहे हा विश्वास, ठामपणा, शांतता, स्थिरता, एकाग्रता, मी पेपर पूर्ण करणार ही जिद्द, या भावनांची ऊर्जा पूर्णपणे भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. हे विशुद्धी चक्रा परीक्षेची भीती पूर्णपणे माझ्या मनातून निघून जाण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून मनामध्ये सतत जाणवणारं दडपण, पेपर पूर्ण होईल की नाही याबाबत वाटणारी भीती, उत्तरं आठवतील की नाही याबाबत वाटणारी भीती, पेपर सहजपणे लिहिता येईल की नाही याबाबत वाटणारी भीती, आपण केलेल्या अभ्यासाचेच प्रश्न येणार आहेत की नाही याबाबत वाटणारी शंका, त्यामुळे येणारं दडपण, या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. तुझ्या ऊर्जेत मला सगळी उत्तरं आठवणार आहेत हा विश्वास, मला सगळी उत्तरं लिहिता येणार आहेत हा ठामपणा, मी पेपर पूर्ण करणारच ही इच्छाशक्ती, त्याकरता लागणारी जिद्द, हिंमत या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा.
हे विशुद्धी चक्रा, पेपर मला पूर्णपणे लिहिता येण्याकरता, आनंदाने लिहिता येण्याकरता लागणारी मानसिकता मला येण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून पेपर पूर्ण होईल की नाही याबाबत वाटणारी भीती, शंका, मला उत्तरं लिहिता येतील की नाही याबाबत वाटणारी भीती, उत्तर लिहायला शब्द व्यवस्थित सापडतील की नाही याबाबत वाटणारी भीती, केलेला अभ्यास आठवेल की नाही याबाबत वाटणारी भीती, स्वतःवरचा, स्वतःच्या क्षमतेवरचा अविश्वास, या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. तुझ्या ऊर्जेत स्वतःवरचा विश्वास, स्वतःच्या क्षमतेवरचा विश्वास, स्वतःच्या स्मरणशक्तीवरचा विश्वास, मी हा पेपर व्यवस्थित पूर्ण लिहिणारच ही जिद्द, मी उत्तरं व्यवस्थित सगळी लिहिणार ही जबरदस्त इच्छाशक्ती, सहजता, या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिर. आता आपण लक्ष केंद्रित करणार आहोत दोन भुवयांच्या मध्ये असणाऱ्या आज्ञाचक्रावर. हे आज्ञाचक्रा मला पेपर सहजपणे लिहिता येण्याकरता लागणारी मानसिक ताकद येण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून मला पेपर व्यवस्थित लिहिता येईल की नाही याबाबत वाटणारी शंका, माझ्या स्वतःवरचा अविश्वास, स्वतःच्या क्षमतेवरचा अविश्वास, परीक्षा आत्मविश्वासाने देता येईल की नाही याबाबत असणाऱ्या सर्व शंका, संशय, त्यामुळे जाणवणारी अस्वस्थता, या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. तुझ्या ऊर्जेत मी पेपर व्यवस्थित लिहिणार आहे हा ठामपणा, मला सगळं आठवणार आहे हा विश्वास, मी सहजपणे आनंदाने पेपर लिहिणार आहे ही वृत्ती, स्थिरता, शांतता, स्वस्थता या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. या आज्ञाचक्रात मला पेपर व्यवस्थित लिहिता येण्याकरता लागणारी मानसिक ताकद मला येण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून माझा स्वतःवरचा अविश्वास, स्वतःच्या क्षमतेवरचा अविश्वास, मी केलेला जो अभ्यास आहे तो मला आठवेल की नाही याबाबत असणारी शंका, मला शब्द सापडतील का व्यवस्थित उत्तर लिहायला याबाबत असणारी शंका, त्यामुळे पेपर लिहायची वाटणारी भीती, या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. तुझ्या ऊर्जेत मला पेपर व्यवस्थित लिहिता येणार आहे हा विश्वास, ठामपणा, शांतता, स्थिरता, मला सगळं आठवणार आहे हा विश्वास, स्वतःच्या स्मरणशक्तीवरचा विश्वास, स्वतःच्या पेपर लिहिण्याच्या कौशल्यावर असणारा विश्वास, या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा.
हे आज्ञाचक्रा, मला पेपर सहजपणे लिहिता येण्याकरता लागणारी मानसिक ताकद येण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून माझा स्वतःवरचा असलेला अविश्वास, स्वतःच्या क्षमतेवरचा असलेला अविश्वास, पेपर लिहिण्याच्या कौशल्यावरचा असलेला अविश्वास, त्यामुळे मनामध्ये दाटलेला संभ्रम, मनाचा उडालेला गोंधळ, त्यामुळे वाटणारी भीती, जाणवणारी अस्वस्थता, बेचैनी या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. तुझ्या ऊर्जेत मला पेपर व्यवस्थित लिहिता येणारच आहे हा विश्वास, मला सगळं आठवणार आहे हा विश्वास, मी पेपर पूर्ण करणार ही इच्छाशक्ती, जिद्द, सुरक्षितता या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. आपण आता लक्ष केंद्रित करूया डोक्याच्या वरती मध्यभागी असणाऱ्या सहस्रार चक्राकडे. हे सहस्रार चक्रा, मला पेपर अतिशय शांतपणे आणि स्थिरतेने लिहिता येण्याकरता लागणारा आत्मविश्वास येण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून मला उत्तर आठवतील की नाही याबाबत वाटणारी भीती, व्यवस्थित शब्दात मांडता येतील की नाही याबाबत वाटणारी भीती, पेपर पूर्ण लिहिता येईल की नाही, वेळेमध्ये पेपर लिहिता येईल की नाही याबाबत वाटणारी भीती, त्यामुळे येणारं दडपण, जाणवणारी असुरक्षितता, मनावर येणारा ताण या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. तुझ्या ऊर्जेत मी पेपर व्यवस्थित लिहिणारच आहे हा ठामपणा, विश्वास, जबरदस्त इच्छाशक्ती, स्वतःच्या कौशल्यवरचा विश्वास, स्वतःच्या स्मरणशक्तीवरचा विश्वास, सहजता, आनंदाने पेपर लिहिण्याची वृत्ती या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. हे सहस्रार चक्रा, पेपर लिहिण्याची भीती माझ्या मनातनं पूर्णपणे जाण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून मला केलेला अभ्यास आठवेल की नाही याबाबत वाटणारी भीती, पेपर पूर्ण सोडवता येईल की नाही याबाबत वाटणारी भीती, उत्तरं लिहिताना शब्द सापडतील की नाही याबाबत वाटणारी भीती, केलेला अभ्यास आठवेल की नाही याबाबत वाटणारी भीती, त्यामुळे जाणवणारी अस्वस्थता, बेचैनी, दडपण या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. तुझ्या ऊर्जेत स्वतःविषयी वाटणारा आत्मविश्वास, स्वतःच्या स्मरणशक्तीविषयी वाटणारा विश्वास, ठामपणा, स्थिरता, स्वस्थता, एकाग्रता, इच्छाशक्ती, जिद्द या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा.
हे सहस्रार चक्रा, माझ्या मनातनं पेपर लिहिण्याची भीती पूर्णपणे जाण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून परीक्षेला जाण्याची वाटणारी भीती, मनामध्ये पेपर लिहिण्याची वाटणारी भीती, उत्तरं पूर्णपणे आठवतील की नाही याबाबत वाटणारी भीती, स्वतःच्या स्मरणशक्तीवर येणारा संशय, मला उत्तरं लिहिता येतील का याबाबत वाटणारी भीती, पेपर कठीण नसेल ना अशी मनामध्ये सतत येणारी शंका, त्यामुळे येणारं दडपण, जाणवणारी अस्वस्थता, या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. तुझ्या ऊर्जेत स्वतःविषयी जाणवणारे ठाम विश्वास, मला सगळं आठवणार हा विश्वास, शांतता, स्थिरता, स्वस्थता, मला लिहिता येणारच आहे अशी जबरदस्त इच्छा, मी पेपर पूर्ण करणार ही जिद्द, त्याकरता लागणारा ठामपणा, या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. मुलांनो, डोक्यापासून पायाच्या पावलापर्यंत प्रत्येक चक्रावरती लक्ष केंद्रित करून परीक्षेला जाताना वाटणारी भीती जी आहे ना, ती भावना आपण पूर्णपणे काढून टाकलेली आहे आणि आत्मविश्वासाची, सुरक्षिततेची, स्वतःच्या क्षमतेवर विश्वास असण्याची भावना आपण स्वीकारली आहे. त्यामुळे आनंदाने पेपर द्यायला जा. हे मेडिटेशन पूर्ण ऐकून जर तुम्ही दुसऱ्या दिवशी पेपरला गेलात किंवा परीक्षेला गेलात तर नक्कीच तुम्ही अतिशय शांततेने, आनंदाने आणि आत्मविश्वासाने पेपर लिहा. इतकी ताकद या मेडिटेशनमध्ये. त्यामुळे प्रत्येक वेळेला जर तुम्हाला असं वाटत असेल की मला परीक्षा म्हटलं की पोटात खड्डा येतो, तर हे मेडिटेशन 21 दिवस सलगपणे ऐका आणि स्वतःचं मन सक्षम करा. मनातली भीती पूर्ण काढून टाका आणि जो अभ्यास केला आहे तो लक्षात राहून चांगले मार्क मिळवण्यासाठी स्वतःला तयार करा. relax. धन्यवाद.